नमस्कार मित्रांनो, भारत हा असा देश आहे जिकडे आपल्याला खूप वेगवेगळ्या संस्कृती, विविध धर्माचे लोक, खाद्य संस्कृती आणि मंदिरे बघायला मिळतात. सगळीच मंदिरं खूप सुंदर आणि रेखीव आहेतच, पण त्याहीपेक्षा जो ऐतिहासिक वारसा आपल्याला मिळालेला आहे आणि तो जेव्हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा तो आपल्याला इथल्या ऐतिहासिक वास्तूंमधून कळतो. या सर्वांमध्ये मंदिरं आपल्याला इतिहासाची माहिती द्यायला खूप मदत करतात. त्याची रचना, बांधणी, त्यावरील रेखाटने, शिल्पे या आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगून जातात. आणि म्हणूनच सध्या आम्ही आपल्या ऐतिहासिक मंदिराची भेट घेऊन त्याबद्दलची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही घेऊन आलोय एका नव्या कोऱ्या व्हिडिओ सोबत एक खूप प्राचीन पण अतिशय सुंदर अशा मंदिराची माहिती. सासवड नारायणपूर रस्त्यावर सासवड पासून काही किलोमीटर अंतरावर हे प्राचीन mahadev mandir आहे. अतिशय निसर्गरम्य आणि शांत परिसरात असलेले हे मंदिर पांडवकालीन शिवमंदिर स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. सासवड बस स्थानकापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर मित्रांनो, आज आपण चांगवटेश्वर मंदिराला भेट देणार आहोत. सुरू करायच्या आधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. पुण्यावरून साधारण 35 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. आम्ही पुणे सातारा रोडने निघालो. खेड शिवापूर मार्गे आम्ही चांगवटेश्वरला पोहोचलो. रस्ता अगदी उत्तम आहे. इकडे आपण दिवेघाट मार्गे पण पोहोचू शकतो. दोन्ही रस्ते अगदी उत्तम आहेत. सासवड पुरंदर रोड पासून थोड्या आतल्या बाजूस गेल्यानंतर एक सभोवतालचा सुंदर निसर्ग सौंदर्याने व्यापलेला परिसर समोर आला. तिथेच शेजारी पार्किंगची उत्तम सोय आहे. तिथून चांगवटेश्वर मंदिराचे मुख्य द्वार स्पष्ट दिसून येते.
याच निसर्गरम्य परिसरात अनेक मराठी, हिंदी सिनेमा आणि मालिकांचे इथे चित्रीकरण झालेले आहे. असाच एक गाजलेला मराठी चित्रपट म्हणजे वळू, त्याचे पण चित्रीकरण या मंदिरात झालेले आहे. साधारण 25 ते 30 पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण या मंदिरात पोहोचतो. तिथे असलेल्या फलकावरून या मंदिराला चांगवटेश्वर का म्हणतात ते कळले. हे मंदिर चांग महाराजांनी बांधलेले आहे. चांग महाराज हे अमरत्व नसून ही आपल्या योगसिद्धीमुळे प्रत्यक्ष यमाला चकवा देऊन तब्बल 1400 वर्षापेक्षा जास्त आयुष्य जगलेले चांगदेव महाराज हे एकमेव योगी असावेत. असीम योग साधना, संजीवनी विद्यामुळे मृत शरीरांमध्ये पुन्हा जीवन देण्याची शक्ती, हिंस्त्र पशूंना वशीकरण करून घेण्याची ताकद चांगदेव महाराज यांच्याकडे होती. तर मित्रांनो, ही आख्यायिका अशी की चांगदेव महाराज पावसाळ्यातील चातुर्मासातले 4 महिने मौन व्रताने व अंधत्व धारण करून म्हणजेच डोळे मिटूनच सर्व व्यवहार करीत. त्यांचे नित्य पार्थिवलिंग पूजेचे असे. त्यांचा शिष्य काळ्या मातीने मळून केलेले लिंग डाव्या हातावर घेऊन त्याची विधियुक्त पूजा करीत असे. एके दिवशी सारख्या कोसळत असलेल्या पावसामुळे शिष्याने कंटाळून एका मोठ्या पालथ्या वाटीवरच थोड्याशा मातीचे लिंपण करून तेच पार्थिवलिंग म्हणून तयार करून ठेवले. चांगदेव महाराजांनी नित्यनियमाने स्नान उरकून पार्थिवलिंगास आव्हानात्मक मंत्राक्षता वाहून ते उचलून हातावर घेण्याचा प्रयत्न केला, पण तो व्यर्थ गेला. ते हलविले न जाणारे स्वयंभूलिंगच चांगदेव महाराजांना दिसून आले. ते सर्वार्थाने स्वयंभू असल्याने चांगदेव महाराजांनी त्याचे मंदिर बांधून त्या स्वयंभू लिंगाची उपासना कायम ठेवली. यावरूनच या मंदिरास चांगवटेश्वर नाव असे पडले. या मंदिराचा जीर्णोद्धार सरदार आबाजी पंत पुरंदरे यांनी सन 1700 मध्ये केला. सध्या देवस्थान मालकी हक्क सरदार जयसाहेब राघवेंद्र पुरंदरे यांच्याकडे आहे. यात चांगदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीची माहिती आम्हाला इकडे मिळाली. एके दिवशी ज्ञानेश्वर महाराजांची कीर्ती ऐकून चांगदेव महाराजांनी आपल्या भक्त समूहांच्या सोबत वाघावर स्वार होऊन ज्ञानेश्वर महाराजांची भेट घेण्याचे ठरवले.
त्या संदर्भातला निरोप शिष्यांच्या द्वारे ज्ञानेश्वर महाराजांना पाठवला. अशा महायोगी चांगदेव यांना संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेव पासष्टी हा ओवीबद्ध उपदेश केला. तसेच निर्जीव अशा भिंतीवर बसून त्यांनी चांगदेव महाराज यांची भेट घेतली आणि चांगदेव महाराजांचे गर्वहरणी केले. पुढे त्यांची लहान बहीण संत मुक्ताबाई यांना चांगदेव महाराजांची गुरु बनवले, ज्यामुळे चांगदेव महाराजांचा मुक्तीचा मार्ग सुकर झाला. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीत बांधलेले आहे. येथे आपल्याला मंदिराच्या बाहेर दोन विशाल अशा दीपमाळ दिसतात. या मंदिराच्या सभामंडपात एक मोठा नंदी देखील आहे. आजूबाजूला चिंचेचे अनेक झाडे असलेले हे ठिकाण अतिशय स्वच्छ आणि शांत आहे. मुख्य दरवाजातून काही पायऱ्या चढून मंदिराकडे पोहोचलो आणि वास्तुकलेचा अप्रतिम शिल्प आमच्यासमोर उभा असलेला दिसला. सुंदर असे मंदिर, अप्रतिम नक्षीकाम, एक एक नक्षी अगदी काळ्या पाषाणात कोरलेली. मंदिराचा सुंदर असा कळस हेमाडपंथी वास्तुकलेचे दर्शन घडवत होता. मंदिराच्या भिंतींवर फार सुंदर कलाकुसर दिसत होती. एकूणच पाहता एक अप्रतिम वास्तुशिल्प चांगदेव महाराज आणि पेशव्यांनी या आपल्या समाजास अर्पण केले आहे. मंदिराच्या आत गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घेता येते. अनेक खांब आणि त्यावरची शिल्पकला पाहत आम्ही मंदिराच्या मुख्य सभामंडपात प्रवेश केला. येथील प्रत्येक खांबावर यथेच्छ शिल्पकला केलेली आहे. भुलेश्वर मंदिराप्रमाणे येथेही महाभारतातील काही युद्धाचे व द्वंद्वाचे प्रसंग कोरलेले आहेत. आणि समोरच असलेल्या लाकडी दरवाजातून भगवान शिवाची सुंदर अशी पिंड नजरेस पडली. पिंडीच्या वर आरसा बसवलेला असल्याने पिंडीवर केलेली फुलांची आरास फारच सुंदर आणि तेवढीच आकर्षक वाटते. महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. सभा मंडपापासून ते गाभारा आणि पूर्ण मंदिरभर कातळकलेचे अप्रतिम दर्शन इथे घडते.
मंदिर परिसरात अनेक छोटी मोठी मंदिरे आहेत. एकंदर परिसर स्वच्छ आणि उत्तम देखरेखीखाली असल्याचे जाणवते. आत आजूबाजूला बरेच छोटेखानी मंदिरे आहेत. त्यांचीही थोडी पडझड झाली असली तरी मुख्य मंदिर सुरक्षित आहे. नुकतीच मंदिराची डागडुजी झालेली आहे. याचे संपूर्ण श्रेय येथील मंदिर समितीला द्यावे लागेल, कारण त्यांनी ही ऐतिहासिक आणि आध्यात्मिक धरोहर एवढ्या चांगल्या पद्धतीने जतन केलेले आहे. पावसाळ्यात हा परिसर अजूनच विलोभनीय दिसतो यात शंका नाही. येथील शांतता आणि निसर्ग अनुभवायचा असेल तर हाताशी थोडा वेळ राखूनच या. इथल्या गुरुजींशी गप्पा मारता मारता बऱ्याच गोष्टी आम्हाला कळाल्या. एकूणच महादेवाचे दर्शनाने मन प्रसन्न झाले आणि एक प्राचीन मंदिराचा इतिहास ऐकून खूप छान वाटले. मित्रांनो, आता इकडे थोडा वेळ थांबतो आणि पुन्हा परत येतो एक नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच. तोपर्यंत मजेत राहा आणि भरपूर फिरा.